मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना याची माहिती पाहूयात आपण सविस्तरपणे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पाच हजार पाचशे कोटीची तरतूद केली आहे. तसेच उमेदवाराचे वय हे अठरा ते पस्तीस वयोगटातील असणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर प्रशिक्षण कालावधी बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, I T I आणि डिप्लोमा विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांसाठी दरमहा दहा हजार रुपये हे देण्यात येत आहे येतील. विद्यार्थ्यांचं कार्यप्रशिक्षण इंटर्नशिप कालावधी हा सहा महिन्याचा असणार आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालय, महामंडळे आणि विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, आस्थापना यांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन पद्धतीने नोंदवणे गरजेचं आहे. उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे इंटर्नशिप उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगपतीकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणार आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्य प्रशिक्षण इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध होणार. इच्छुक उमेदवारांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यपूर्ण विभागाच्या
रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवरती नोंदणी कर नोंदणी करणे बंधनकारक आहे.